आणि थेट आता नाशिकमध्ये जाऊया. नाशिकमध्ये राष्ट्रवादीकडनं जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चा काढला जातोय.
Hello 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 check, hello hello hello, एक चालू झाला, एक राहिला.
सर्वांनी जरा शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा. हा मोर्चा आहे, हा मोर्चा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली निघालेला आहे. तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. आज जालन्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय आणि जालन्याचा आणि महाराष्ट्राचा प्रतिनिधित्व करणारे ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये ऐतिहासिक काम केला ते राजेश टोपेंना सांगतो, आपण या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं. आपल्या सर्वांचे नेते
आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे त्या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधूयात. अभिजित, मोर्चाची सध्या स्थिती काय आहे, कुठपर्यंत मोर्चा पोहोचलाय?
यांच्याबाबत आपल्याला
Sharad पवारांच्या नेतृत्वाखाली निघालेला शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा आता नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचलेला आहे. स्वतः Sharad Pawar या सगळ्या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले. शरद पवारांसोबत सुप्रिया सुळे असतील, शशिकांत शिंदे असतील, जयंत पाटील असतील, अनिल देशमुख असतील, असे सगळे राष्ट्रवादीचे राज्य पातळीवरचे सर्व नेते आजच्या या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आता या नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर शरद पवारांची एक छोटेखानी सभा या ठिकाणी पार पडणार आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला हमीभाव असेल, पीक विमा योजना असेल, ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफीचा मुद्दा असेल, असे वेगवेगळे मुद्दे घेऊन हा मोर्चा आज नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेला आहे. पुढच्या काही वेळामध्ये आता Sharad Pawar या मार्गदर्शनामध्ये आपलं मार्गदर्शन भाषण देखील करणार आहेत आणि सरकारला या मोर्चाच्या माध्यमातून इशारा देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न आहे. जर येत्या काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला नाही, तर राज्यातल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये अशा पद्धतीने आक्रोश मोर्चा काढला जाईल, अशा पद्धतीचा इशारा.
निश्चितच अभिजित, आपण या मोर्चाकडे लक्ष ठेवूनच असणार आहोत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. ते आपण पाहतोय नाशिकमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सुप्रिया सुळे, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादीचे इतर मोठे नेते मंडळी उपस्थित आहेत मोर्चामध्ये. आणि अगदी थोड्या वेळातच Sharad Pawar या ठिकाणी सगळ्या आंदोलनकर्त्यांना आणि सगळ्या नाशिककरांना संबोधणार आहेत. एक मोठी बातमी आपण पाहतोय, शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये सध्या नाशिकमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. मुसळधार पाऊस कोसळतोय नाशिकमध्ये देखील, मात्र त्या स्थितीतही आक्रोश मोर्चा सुरूच आहे. अगदी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकलेला आहे आणि आता अगदी थोड्या वेळात Sharad Pawar सर्वांना संबोधित करणार आहेत.
अगदी शेतकऱ्यांचे छोट्यातले छोटे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं अगदी सुप्रिया सुळे देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. बैलगाडी शेतकऱ्यांचं जे महत्त्वाचे आपण हे मानतो वाहन की शेती करण्यासाठी आपल्याला बैलांची जोड लागते, तर बैलगाडीमध्येच अक्षरशः सुप्रिया सुळे उभ्या होत्या आणि त्यांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे. तर सध्या या ठिकाणी Sharad Pawar हे उपस्थित झालेले आहेत मंचावर आणि अगदी थोड्या वेळात ते सर्व नाशिककरांना संबोधणार आहेत. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना घेऊन हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. सकाळपासूनच हा मोर्चा निघालेला आहे आणि आता हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय. या ठिकाणी रोहित पवार उपस्थित आहेत, जितेंद्र आव्हाड, रोहिणी खडसे असे विविध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मोठे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर राज्य सरकार विरोधात आणि केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.